आणले ते
जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता मी आहे ना इथं आलो आहे. मला त्या अण्णांनी अण्णा बोलले होते काल, आपले म्हणजे मामूचे पप्पास प्रणितचे गजमल, त्यांच्या विहिरीमध्ये आहे ना ते हे आहे, ते वायर मशीन आहे ना, ती आदिवासी लोकांनी का कोणीतरी ते कापून नेले नाही, तर तिचं आहे ना ती मशीन थोडी वर खेचायची आहे, तर विहिरीमध्ये उतरायचं आहे. विहीर भरपूर मोठी आहे, आपण गेल्यावरती दाखवू, कारण की आता सध्या कोण नाहीत. तर ते आले होते, तर मी बोललो येतो म्हणून, ते मला बोलले दोन तीन वेळा बोलले ये म्हणून, तर मी बोललो ठीक आहे येतो. आणि आपण काय असं आपण कोणीही असो तर आपण मदतीला जातोच कुणाच्या पण. तर आता इथं आलेत ते, पुढे आले, तिथं गाडी आहे, स्मशान आहे इथं त्या साईडला. तर भरपूर मोठी विहीर आहे, आपण तिथं बघू, तुम्हाला दाखवतो मी केवढी मोठी विहीर आहे ती. कारण तुम्ही बघाच ह्या साईडने बघा, ह्या इकडे आहेत ना, हा बघा, ह्याच्यावरून पण ती तार काढून नेले, ह्याच्यावरती कची आहेत तरी पण तार काढून नेले नाही. जागा बघा केवढी आहे, वाडी आहे या साईडलाही बघा, वाडी वगैरे केलं, माड आहेत बाजूला.
का नेले,
आणि ह्याच्यातून पण ती तार घेऊन गेले, म्हणजे मोठी चोरी करून नेले.
चोरी करून नेले.
हे बघा
काय सगळे चोर असतील.
काचा आहेत पूर्ण, हे बघा याला काचा लावलेल्या आहेत तरी पण. ह्या इथून पायऱ्या आहेत उतरायला. विहीर बघा केवढी मोठी आहे. तर तिथं मोटार आहे ती मशीन, ह्या साईडला बघा
रेस्को रेस्को करायला आलोय मी.
इथे मोटार आहे, ही बंदच आहे, चालू थोडी असेल.
चालू होते,
हा
वायर कापल्यामुळे चालू नाही.
हा वायर कापल्यामुळे चालू नाही. तर हा आपला इथून पाणी, आपण त्या दिवशी वाडी दाखवली होती बघा आधीच्या व्हिडिओमध्ये, तर तिथे पाणी जातो ह्या साईडने पूर्ण. तर आता आपण ह्या गलाला गल आहेत, अण्णांनी गल आणले नाही, तर ती गल टाकून आहे ना इथं त्या वायरीला काढायची आहे.
वायरीला काढतो.
ती थोडी अर्धी येते, नंतर मग त्याच्यानंतर आपल्याला उतरायच लागेल ह्या विहिरीमध्ये. तर आपण बघूया पुढे आहेत आता कसं काय करायचं आहे ते, तुम्ही बघा कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये.
तुम्हाला दाखवू व्हिडिओ, लाईक करा. ही बघ इथं गेले ती, मी काढलेली परत इथंच गेले.
परत गेली
हा ते भाई शंभर प्लेट बांधून ठेव, कपडे लपले बे
सोडू,
खाली सुरू कर. ही दोनदा पाय हो त्या पायरी आहेत तशा.
पायऱ्या तिथं आहेत ना.
ही साईट आहे दर्डी. मोबाईल बिल काढून ठेवा आणि चुकून
आला आला
गळ आला इकडे ना, इकडे मार नाही, इकडे मार. आणि अशी वर
जास्त खोल नाही ना.
चाळीस फूट म्हणजे आता पस्तीस फूट. तर बेंड आला ना.
तो पहिले थोडा करून ठेवा माल तिथल्या तेवढा.
हा हो, तयार करीत जा, तयार करीत जा. आधी हे मुकाला मारून घ्या सगळे, मुख मुखाने मध्ये मध्ये बंद करून घ्या. हा
ये बाबा ये बाबा ना जर हे त्याच्या जास्त ते जड नाही ना.
ना जड नाही, हिला हिला पकड. तरी आला आणि जरा बाहेर झाले का आम्हाला आता बाहेर आले, आता जायला गेले ना तू. हे हे बन असा मला दे.
थांबा, तुम्ही इथं असे पकडून ठेवा.
हा मी अशी पकडतो कारण की ते आल्यात, दोन्ही आल्यात.
थांबा थांबा, थोडी अजून येऊ द्या, थोडी येऊ द्या, थांबा.
नाही ती सटकेल मग.
नाही नाही सटकणार, थांबा.
अरे बाबा सटकल. मी ही ही आली ना, ही आता सटकल अशी.
हां थांबा थोडी, हात तुम्ही सोडा, ही सोडा.
हा हा दोन्ही वाल्यात, थांब, दोन्ही वाल्यात, दोन्ही वाल्यात
हां दोन्ही आहे.
आल्यात दोन्ही. तू हे पण हे काय तो हे बघ, तो सेफ्टी बेल्ट द्या, सेफ्टी बेल्ट द्या.
त्याला कुठं घेऊन यायचे आहे?
तुम्ही या इथंच मला इथं जरा बांधून ह्या रशी बिशीला बांधून दे. तो मग टायच्याला लावतो हे करायला. लाव टाकेत ना घाल, पोटात घे, तिकडचे एक हाती, तिकडचे एक हाती.
ह्याची कधी सवय नाही आहे. त्याची कधी आम्हाला सवय नाही आहे, असं आपण जाऊ.
पण आम्ही करतो, ट्राय मारतो, रिक्स घेत आहे.
हां त्या आईला कसं आहे
ए लावा ना हो गाडी, तो पट्टा लावून द्या ना.
हा पट्टा हा खाली, हा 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 खाली घ्या.
उलटा टाकला नाही, उलटा टाकला नाही. तो वरती देऊ, हा ह्या शेंडा वरती देऊ.
राहू द्या. हा
हा तो पाठीवर घे, एक हात तिकडे, एक हात तिकडे.
त्या मायला हा काहीतरी नवीन प्रकार आहे. आपल्याला ह्याची सवय नाही आहे, आपण डायरेक्ट ह्याच्यात ना
आईच्या गावात. दोन दोन पट्टे लावून घे. हा तिकडनं एक घे, एक तिकडनं एक इकडनं.
याला नवऱ्याला नाटा एवढा टाइम नाही लागत.
सावकाश.
असं आपण घेऊ. ठीक आहे, आपण तिथपर्यंत पण जाऊ शकतो. हे होते, ही वायर मी खेचतो, थांबा. नको नको नको,
हा नको मग मग ही हाय तशी रशी आहे, जर प्रॉब्लेम वाटला तर लगेच रशी रशी पकड.
ती ना
ही ह्या बघ, ह्या बघ दिसतात त्या. तू इकडं आधी जा,
सावकाश जा.
कुठल्या ह्या साईडला ना, या
इकडं टाक. हा तिथं, हा इथं कातळ आहे,
हा सावकाश, खाली कातळ आहे.
इथं ना, ठीक आहे.
पुढं नाही कातळ. हा टाक, असं काही नाही, पण तरी पण नाही हलवली तर ती गेली तर घालन करीन, म्हणून आता पद्धतशीर आणले ते.
हलवू नका तिथं. हां
पाय टेकून टेकून बघ जात आहेत.
ही धरून ठेवा.
हा जात आहेत बघ. हे रशा घे, पकड हिला, पकड हिला, पकड. दोन्ही भेटल्यात. असती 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 असती.
थांबा, इथं पकडून ठेवा.
हो
हे मोठे आहे काय?
हा बघ जरा मोठी असेल.
हे मोठे आहे, हे का?
या या इकडे या, इकडे या. ओ इकडे या जरा.
थांबा, तुम्ही अशीच पकडून ठेवा,
जरा जरा जमलं असेल तर सांगा.
तुम्ही सोडू नका अजिबात.
नाही
टेप लपटलीस ना अशी अशी ती जाम पकडून ठेवी हो. मग बाण
हा, ते साधारण बांधलाय आधी.
टाक मारत नाही.
नाही नाही, थांबा आधी. तिचा तर बघ जुगाड.
तू खिशातली टेप काढा नाही तर ती खिशात टेप आहे बघ.
तुम्ही टेप आणली होती तिकडेच राहिली का?
नाही दिलेली काय.
मोठी हा ते जॉईन मारायला भेटेल ना? नाही आधी ठेव अशी. अशी ठेव, एकदा जॉईन मारायला इथं जोर, हा इथं जोर. आपल्याला जॉईन मारायला पण पाहिजे. ही लाईव्ह कर हरेशची कमाल. पाण्यातली टेप आणतो त्यांना, सोल जरा सोलून घे. पाण्यातली टेप आणतो.
ती मशीनला ही आहे ना, सक्सेसफुल.
जास्त का बांधून थोडी नाही तुला शोल्डर मारती जॉईंट एकमेकाला व्हायला.
बस ना एवढी.
हे बघ अशी कर, अशी कर थोडी अशी आडवी मार, नाही तर देतो मी मारून तुला. शेतकऱ्यांची मेहरबानी. आता मला कॉन्क्रीट वाटतो. आंबा विकायचं तू कांद्याची
चालेल, तारी आहेत ना मध्ये मध्ये तुटतात.
तुटतात तुटतायत खालाच झाली असेल.
हां,
अशी पाहिजे हो, एक वायर नवीन, एक नवीन आहे, जुनी झाली आता, जुनी झाली आहे ना ती.
हे कसे म्हणजे एक पण तुटली तरी ते ही नाही पकडतात ना.
नाही एकाच पकडा कुठली तर काय ते जास्त नको ते काय जळेल हो, ते आला ना जळते.
हम्म, जास्त नको.
मग उन्हाळ्यात काय पण करता येते रे, पावसाळ्यात काय करणार आपण? पावसाळ्यात हे आहे चालू आहे, थोड्या टायमात होईल. पाय दाबा जरा. हा.
तर फायनली मित्रांनो आता आपली झाले खटपट. बघितलात तुम्ही किती केली, भरपूर खटपट केली. त्याच्या आधी पण भरपूर ट्राय करत होते, पण ते वायर आहे ना ती मध्येच येत होते आणि खाली जात होती.
हॅलो हॅलो, कुठे आहेस?
तर त्याने आधी सांगितलं भरपूर आम्ही ट्राय केला पण ते झाला नाही.
कुठे आहेस? नदीवर या.
सक्सेसफुल झाला नव्हता.
जामले जवळ आहे.
तर त्याच्यानंतर मग मी फक्त एकच गल टाकला, पाय पहिला टाकला ना, त्याच्यानंतर तो आहे ना तो साईडची ती हे होती रशी, तिला अटकला तो.
हा अंघोळ कराय लवकर या. हरवत आहे मी आहे
आणि नंतर दुसरा गल टाकला, ते त्या दोन्ही वायर एकदाच आल्या, कारण की त्या दोन्ही वायर एकदाच काढायच्या होत्या, पण त्या एकाच वेळी आल्या दोन्ही वायर.
मंथनदा आणि तुम्ही या लवकर या, लवकर या.
तर हा लवकर एक आपला काम झाला, म्हणजे असा एक लक होता म्हणून त्या लवकर आल्या वायरी, नाहीतर अशा ते येतच नव्हत्या. ते पण आधी भरपूर दमले होते, भरपूर ट्राय केले त्यांनी, तर आल्या आणि झाले असे.
तू दाखव दाखवतच नाही तू.
असे जर कोण अशा आपण नाही की कोणी पण कोणीही असो गावात, आपण पहिल्यापासूनच आपल्याला ती सवय आहे.
हा इकडं स्टॉपवर आहे
कारण की आप जर तुम्हाला आयुष्यात आशीर्वाद म्हणजे आपल्या सगळ्या आशीर्वाद पाठीशी पाहिजेत माणसांचे, तर असं काय कुणालाही मदत करा, कारण की कोणीही असो, कोणीही जरी तो मोठा माणूस असो, छोटा माणूस असो, कोणत्याही जातीचा जातीभेद तर करू नका.
हरवंदा सोबत आहे.
असे आत्ता सध्या खूप जण जातीभेद पण जास्त करतात. मी तर सांगतो, मी भर माझे मित्र होते ना जेवढे सगळ्या जातीचे होते, अजून पण आहेत, अजून पण आहेत, असं नाही की आदिवासी पण आहेत, आदिवासी सुरेंद्र वगैरे, तर त्यांच्या घरी पण मी जाऊन जेवलो आहे.
हॅलो कुठे आहेस? चल जामली.
अजून आपले मॉमेटन पण आहेत गालसूरचे वगैरे, असं आहे.
हरवत आहे मी आहे आणि हा येतोय तिकडे.
तर आपण एका मुलं आपण सगळ्यांना दोष देतो, तर असं करू नका मित्रांनो, कारण की सध्या आजकालचा जमानाच तसा चालला आहे, तर आपण काय बोलणार, तो एक आहे. तर मदत करा एकमेकाला, जर मदत क मदत केल्यानेच माणुसकी आपली टिकेल, नाहीतर मग सगळं व्यर्थ आहे.
दिसतंय.
तर असा होता आजचा ब्लॉग. ब्लॉग करायचा म्हणजे शूट करायचा काय हे नव्हता प्लॅन, पण नंतर मग बोललो चला थोडा दाखवण्याचा, आपण पण काही कामं अशी करतो ते खूप जणांना गावात अजूनपर्यंत असं नाही की आपण कामं नाही करत, मदत करतो, सगळ्यांना मदत करतो, गावात कोणी असो सगळ्यांना मदत करतो. तर असा होता आजचा ब्लॉग. जर आवडला असेल बघितली तुम्ही, आपण सगळ्या म्हणजे काय काय पण असो, वेल्डिंग असो, वायरमॅनचं काम, सगळं काम, असं नाही की हा काम आहे तो काम आहे त्याला नाही बोलायचं, असं नाही. प्रयत्न करत राहायचा. मी सगळ्यांना सांगतो प्रयत्न करत राहा, आयुष्यात खूप काही कराल तुम्ही, असं आहे. तर चला आता आपण जाऊया घरी. आता मला जायचं आहे परत. आता तुम्हाला माहिती आहे आपली ड्युटी काय आहे ती. आपली ड्युटी म्हणजे आता जाऊन परत ढोरं सोडायची आपल्याला. वाजले साडेतीन, साडेतीन पावणे चार, चार वाजले, चार भाई सांगते चार वाजले, तर चार वाजलेत.
चार वाजले.
तर आता आपण जातो ढोरं सोडतो, कारण की दुपारी आपली ढोरं लेट आली होती त्याच्यामुळे. तर आता जाऊन ढोरं वगैरे सोडायचे मस्त. तो एक आपला काम दररोजचा आहे, तुम्हाला माहिती आहे, बघताय दररोज व्हिडिओ, चांगला तुम्ही प्रतिसाद देताय व्हिडिओंवर, तर असंच प्रेम दाखवा आणि असाच सपोर्ट करत राहा. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रांपर्यंत पोहोचवा. Bye bye, tata.